नमस्कार, मी सुनील बर्वे. यंदाचं नाट्य परिषदेचं आपलं जे नाट्य संमेलन असतं त्याचं हे शंभरावं वर्ष आहे. शतक महोत्सवी वर्ष असल्यामुळे ते जास्त खास आहे आणि या संमेलनासाठी सगळेच जण उत्सुक आहोत आणि सगळे अगदी हिरिरीने कामाला लागलेले आहेत. आमचे अध्यक्ष प्रशांत दामले आणि भाऊसाहेब भोईर उपाध्यक्ष जे आहेत, ती सगळी मंडळी खूप हिरिरीने कामाला लागलेली आहेत की हे संमेलन सुद्धा यशस्वी झालंच पाहिजे. दरवर्षी होतात तसं. या संमेलनाचं महत्त्व अर्थातच तुम्हाला लक्षात येत असेल, शतक महोत्सवी आहे आणि ते पुण्यामध्ये गणेश कला क्रीडाला त्याचा उद्घाटन सोहळा असणार आहे पाच जानेवारीला. पाच, सहा आणि सात या तीन दिवसांमध्ये हे संमेलन रंगेल. पाच तारखेला पुण्यात उद्घाटन सोहळा होईल, पण त्यानंतर सहा आणि सात तारखेला मात्र चिं पिंपरी चिंचवडमध्ये उर्वरित जे नाट्यसंमेलन असेल ते रंगणार आहे. तर तुम्ही आम्ही सगळेजण एकत्र येऊया आणि हा आनंद सोहळा आनंदात साजरा करूया.